नमस्कार, मी Vishnu Vajarde पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. अर्थात ज्याचं नाव आहे Vishnu Vajarde. आणि आज शनिवार आहे. सो शनिवार तुम्हा आम्हा सर्वांसाठी चांगला का असतो? कारण मलाही बरं वाटतं लिहायला, तुम्हालाही ऐकायला बरं वाटतं, कारण आज येत असतो आपल्या लव्ह लेटर्स या सिरीजचा भाग. ओके, सो आज आपण घेऊन आलो याच लव्ह लेटर सिरीजचा चौथा भाग. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. खूप काही मस्त मस्त होणार आहे याच्यामध्ये, ती बहुतेक प्रपोज करणार आहे त्याला. तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगायचं आहे की अशाच नवनवीन videos बघण्यासाठी Vishnu Vajarde आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब बटनासमोर बेल आयकॉनचं चिन्ह आहे ना, घंटीचं आयकॉन, त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे असे नवनवीन videos तुम्हाला पाहता येतील. चला सुरुवात करूयात. जास्त बडबडतो ना मी. Love letter part 4. तुला सिरियस टॉपिकवर बोलायचं आहे म्हटलीस आणि मीही एकदम सिरियस झालो. तुला असं एकदम सिरियस काय बोलायचं असेल, माझी काहीतरी चूक तर नसेल ना झाली, असे अनेक प्रश्न आतमध्ये तयार व्हायला लागले. <laughs> एवढ्यात तू माझ्याकडे वळलीस आणि माझा हात हातात घेतलास. माझी काही वेगळीच अवस्था होती तेव्हा. ए, तुला आठवतंय, मला नीट हसता पण येत नव्हतं तेव्हा. <laughs> तू हात हातात घेतलास खरा, पण नजरेला नजर मिळवू शकत नव्हतीस. तुला उखाणे माहिती आहेत का रे? तू विचारलंस. मग मी म्हटलं, हो तर, भाजीत भाजी मेथीची हे येतं मला पण. <laughs> डंबो कुठचा, आता माझा उखाणा नीट ऐक. असं म्हणत तू जो उखाणा घेतलास ना, तो खरंच माझी बोलती बंद करणारा होता. म्हणजे नेमकं काय बोलावं कळत नव्हतं. आयुष्यभर साथ देशील का असं म्हणत तू अप्रत्यक्षरित्या की प्रत्यक्षरित्या प्रपोज केलास, काही कळत नव्हतं. थोडा वेळ स्तब्ध शांतताच होती. परत तू म्हणालीस, सांग ना रे. मी म्हटलं, काय काय सांगू? अरे मी काय म्हटलं ऐकलं नाहीस का? हा, तू उखाणा घेतलास ना, तू खरेच डंबो आहेस रे. अचानक तुझ्या चेहऱ्याची भावमुद्राच बदलली आणि तू म्हणालीस, नको राहत जाऊ रे इतका साधा, हे जग खूप भयंकर आहे, साधेपणाचा तुला पुढे जाऊन त्रास होईल रे. मी मग तुझ्या हाताच्या बोटांमध्ये बोटं गुंतवली आणि तुझ्या खांद्यावर डोकं ठेवलं.
म्हटलं, जग कसंही असू देत ग, जग काहीही म्हणू देत, तू सोबत असलीस ना की मला कशाचाच त्रास नाही होणार. <laughs> ह्यावर तू लाजलीस. मला वाटतं तेव्हा तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असावं. आता बोटांमध्ये गुंतलेला तुझा हात एकसारखा डोक्याच्या केसांमधून फिरायला लागला. तू कोण आहेस, मी कोण आहे, आपण कुठे आहोत, सारं काही विसरून अगदी एकरूप होऊन गेलो होतो आपण. <laughs> एवढ्यात तुझ्या फोनची रिंग वाजली आणि आपली तंद्री भंग पावली. अर्थात तुझ्या बाबांचा फोन होता. हा बाबा, हा फ्रेंडसोबत थोडं मॉलमध्ये आली आहे, किरकोळ शॉपिंग करून निघतेच आहे मी. <laughs> हे खोटं बोलतानाची तुझी जी हालत बघितली ना मी, ती जाम हसायला आलेलं मला माहिती आहे त्यावेळी. माझ्या तोंडावर एक हात ठेवून तू बाबांशी बोलत होतीस. फोन बंद झाल्यावर म्हणालीस, अरे वेडा आहेस का, ऐकायला गेलं असतं ना बाबांना. मी म्हटलं त्यांनी व्हिडिओ कॉलच करायला पाहिजे होता, म्हणजे नेमका कोण फ्रेंड सोबत आहे आणि कोणत्या मॉलमध्ये आहे हे पण कळालं असतं ना. हा शहाणाच आहेस हा, असं म्हणालीस आणि एकच हशा फेकला आपल्यात. मला पळायला हवं बाबा आता, असं म्हणत पटकन गालावर किस केलंस, अगदी मी सावध नसताना. आणि उद्या भेटू, मी मेसेज करते म्हणत निघून गेलीस, निघून गेलीस. काय कसे वाटलं हे चौथं Love Letter? स्टोरी खूप इंटरेस्टिंग होत चालली आहे असं मलाही वाटतं. बघू आता पुढच्या भागात काय होतं. आणि मी थोडा आजारी आहे यार, त्यामुळे माझी भावमुद्रा खूप बिघडलेली आहे. सो I hope की तुम्ही समजून घ्याल. ते महत्त्वाचं नाही आहे. तुम्हाला Love Letter कसं वाटलं ते मला पटपट पटपट लगेच खाली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे बरेच आता व्हिडिओ अजून तुम्हाला इथून पुढे बघायला मिळणार आहेत. सो चॅनल सबस्क्राईब नसाल केला तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. ओके, लवकरच भेटू एका नव्या videos सह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.